हरिपाठाचं हे एक वाक्य कानावर पडले आणि सर्व काही चांगलं झालं. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या सनातन धर्म माहिती या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. कमेंटमध्ये जय जय रामकृष्ण हरी नक्की लिहा. पांडुरंग म्हणे तुका हरिनाम गारे पांडुरंगा, पांडुरंग म्हणे तुका हरिनाम गारे पांडुरंगा, नाम गारे सुखाचा सागर, हरिनामे मुक्तीचा मार्ग. मित्रांनो, संतांच्या कार्याला स्मरून सुरुवात करतो. आज आपण एका अशा प्रसंगाची गोष्ट ऐकणार आहोत ज्यात फक्त हरिपाठातील एक वाक्य कानावर पडले आणि एका शेतकऱ्याच्या जीवनात दिव्य बदल घडून आला. सर्वप्रथम सर्वांसाठी हरिपाठाचं महत्त्व सांगतो. संत ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठ दिला. सकाळी, दुपारी, संध्याकाळी घराघरात हा हरिपाठ घुमावा, त्याचा नाद व्हावा, संकट पळून जावीत, मन प्रसन्न व्हावं, हीच त्यामागची भावना आहे. म्हणून हरिपाठ वाचावा, हरिपाठ ऐकावा, हरिपाठ वाचावा, हरिपाठ ऐकावा, हरिपाठ करणारा नारायणाचा सोयरा. बघा, सुंदर अशी ओवी आहे. या ओवीमध्ये म्हटलं जातं, हरिपाठ वाचावा, हरिपाठ ऐकावा, हरिपाठ वाचावा, हरिपाठ ऐकावा, हरिपाठ करणारा नारायणाचा सोयरा, हरिपाठ करणारा नारायणाचा सोयरा. आता गोष्ट सांगतो. एका गावात एक साधा पण अत्यंत प्रेमळ असा शेतकरी राहत होता. नाव त्याचं होतं सदू. सदू फार मेहनती माणूस होता, पण नशिबाने त्याच्यासोबत कायम दगा दिलेलाच. शेतामध्ये बरोबर पीक नसायची, जनावरं आजारी पडायची, कर्ज चढत गेलं, मनातली शांती संपली, मनातली शांतता संपली. मग अशा वेळी आता करायचं काय असे मनात त्याच्या विचार यायचे. तो रात्री आपल्या बायकोसमोर रडायचा आणि रडत रडत म्हणायचा, देव आहे का खरंच? आपल्यासारख्यांना तो का विसरतो? आपण उपाशीच मरायचं आणि देव आहे असे म्हणायचं का? पत्नी त्याला समजावायची, पण तिच्याही डोळ्यात अश्रू यायचे. एका दिवशी सदूच्या कानावर हरिपाठाचं हे वाक्य पडले. एकदा गावात हरिपाठाचा कार्यक्रम होता. संतांच्या वारकरी मंडळी आलेली होती. सदू शेतकरी कंटाळून तसाच चौकात बसलेला.
तेव्हा हरिपाठातली ओवी त्याच्या कानावर आली. ओवी: रामकृष्ण हरी म्हणे जो तो दीन नाही, रामकृष्ण हरी म्हणे जो तो दीन नाही, नाम घेणाऱ्याच्या उराशी, नाम घेणाऱ्याच्या उराशी विठ्ठल उभा राहिला आहे. बघा, खूप सुंदर अशी ओवी आहे. रामकृष्ण हरी म्हणे जो तो दीन नाही, नाम घेणाऱ्याच्या उराशी विठ्ठल उभा राहिला आहे. सदू ही ओवी ऐकून एकदम स्तब्ध झाला. त्याच्या मनात विचार आला, हे काय, मी स्वतःला दीनहीन समजतोय, पण जर नाम म्हटलं तर विठ्ठल स्वतः उभा राहतोय म्हणे. सदूचा जीवन बदलणारा क्षण. त्या क्षणी त्याच्या डोळ्यात अश्रू आले. लगेच तो घरी आला. पत्नीला म्हणाला, आपण काही करू शकत नाही, पण आपण हरिनाम तरी करूया. आजपासून आपण हरिपाठ वाचू. आणि खरंच रोज सकाळी व संध्याकाळी त्याने हरिपाठ म्हणायला सुरुवात केली. घरात मंद प्रकाश होता, पण त्या प्रकाशापेक्षा मोठा तेज हरिनामाचा होता. बघा, त्याच्या घरात मंद प्रकाश होता, पण त्या प्रकाशापेक्षा मोठा तेज हरिनामाचा होता. हळूहळू घरातला ताण कमी होऊ लागला, मन शांत होऊ लागलं, पीकही थोडंफार बरं यायला लागलं, जनावरं निरोगी होऊ लागली. गावकरी म्हणू लागले, गणूच्या घरात काहीतरी देवाचं बल आहे वाटतं. संतांचा संदेश आपल्यासाठी. मित्रांनो, हेच हरिपाठाचं बल आहे. संत ज्ञानेश्वरांनी हरिपाठ दिला तो केवळ वाचण्यासाठी नाही, तर जीवन जगण्यासाठी. संत ज्ञानेश्वरांनी हरिपाठ दिला तो केवळ वाचण्यासाठी नाही, तर जीवन जगण्यासाठी दिला आहे. म्हणूनच तर संत तुकाराम आपल्या अभंगात म्हणतात, ज्या घरी हरिपाठ तेथे हरी स्वयंनाथ, ज्या घरी हरिपाठ तेथे हरी स्वयंनाथ, अंगणी गोकुळनाथ वसतो नित्यसा. ज्या घरी हरिपाठ तेथे हरीचा स्वयंनाथ, अंगणी गोकुळनाथ वसतो नित्यसा. तर मित्रांनो, हरिपाठातील फक्त एक वाक्य कानावर पडलं आणि सदू शेतकऱ्याच्या जीवनात सर्व काही बदललं. मनात निराशा होती, त्याच्या मनात निराशा होती, पण त्या ओवीने त्याला एक आशा दिली. जीवनात पराभव होता, पण त्या नामाने त्याला विजय दिला. आपणही संकट, दुःख, चिंता अनुभवतो, पण जर आपण हरिपाठ वाचला, ऐकला, जपला तर आपल्या घरातही विठ्ठल उभा राहतो. म्हणूनच म्हणतो, हरिपाठ हा केवळ ग्रंथ नाही, तर तो घराघरातलं कवच आहे, तो नावेतला पतवार आहे, तो आयुष्याचा आधार आहे. म्हणूनच एक सुंदर असा अभंग सांगतो. हरिपाठाचा गजर करी संत ज्ञानेश्वरांचा संदेश धरी, हरिपाठाचा गजर करी संत ज्ञानेश्वराचा संदेश धरी, रामकृष्ण हरी म्हणतात जीवन होतं आनंद सारी. हरिपाठाचा गजर करी संत ज्ञानेश्वरांचा संदेश धरी, रामकृष्ण हरी म्हणतात जीवन होतं आनंद सारी. म्हणूनच जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
पांडुरंगाच्या पायाशी वंदन करून Sant ज्ञानेश्वर महाराजांना नम्र प्रणाम करून इथेच कीर्तनाचा समारोप करतो. मंडळी, लवकरच मिळूया याच व्हिडिओ भाग 2 मध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये हरिपाठ जीवनाचा आधार आहे नक्की लिहा. मिळूया लवकरच भाग 2 मध्ये, तिथपर्यंत पाहायला विसरू नका. सनातन धर्म माहिती, जिथे आहे भक्ती आणि माहिती.